ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त शिवसेना जिल्हाप्रमुख अमर पाटील यांनी चार पुतळ्या येथील पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी यांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. पार्क चौक येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा अर्धाकृती पुतळा त्यांच्या ऐतिहासिक कार्याचा गौरव करण्यासाठी व येणाऱ्या पिढीस प्रेरणा मिळण्यासाठी त्याच जागी पूर्णाकृती पुतळा बसवण्यात यावा, अशी मागणी पुण्यश्लोक साम्राज्य संघटनेचे चंद्रशेखर पाटील यांची असून 1000 सह्यांचे पत्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवणार आहेत व जयंतीनिमित्त त्यांनी सह्यांची मोहीम घेतली होती. या मोहिमेत जिल्हाप्रमुख अमर पाटील यांनी सही करत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यासाठी मी पाठपुरावा करेन, असे आश्वासन दिले. यावेळी धर्मराज बगले, लिंगराज हुल्ले, बिरू वरवट्टे, सोमू पुजारी, नागेश कोल्हे आदी उपस्थित होते.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त मी प्रथमतः कोटी कोटी त्यांना नमन करतो व सर्व देशवासियांना या जयंतीनिमित्त मनपूर्वक सर्वांना शुभेच्छा देतो. आज आमचे करणजी गडदे सर यांनी मला इथं राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पूजनासाठी बोलवले होते. मी त्यांचं दर्शन घेतलो. दर्शन घेतलं, त्यांच्या हस्ते चांगलंच सामाजिक कार्य त्यांचं घडत आहे. करण गडदे यांनी आज पुण्याचं काम करत आहेत. सर्वांना खाऊ वाटप, जेवण वाटप केलेले आहेत गोरगरीब जनतेना. त्यांच्या हातून असंच सामाजिक कार्य घडत जाऊ दे, असं मी शुभेच्छा देतो व पुन्हा एकदा पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो.